Pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाघोली येथील BBS International School and Junior College Wagholi इथं 75वा रिपब्लिकन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधिकारी राहुल कोळपे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची प्रात्यक्षिके सादर करत उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. तर संस्थेचे डायरेक्टर बाळासाहेब सातव सर यांच्यासह इतर मान्यवर आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Wagholi, Pune.